नमस्कार, वर्षा टेलर यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कटोरी ब्लाऊज कटिंग करणार आहे. त्यासाठी हा आपला ब्लाऊजचा कपडा आहे आणि हे आपला अस्तर आहे. आपण हा कटोरी ब्लाऊज ब्लाऊजच्या मापाप्रमाणे ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं बघणार आहे आणि त्याप्रमाणे कटिंग करणार आहे. उंची तीस इंच आहे. मी ब्लाऊजचं माप ह्याप्रमाणे घेते. छाती साडेआठ इंच येते. कमर हवी तर तुम्ही इथं साडेसात येते अशी पण मोजू शकता. शोल्डर पट्टी दीड इंच येते. मागील उंची साडेतेरा इंच येते. आणि मुंडा, मी प्रत्येक वेळेस मुंडा बोलते तर आपण मुंडा असा मोजतो, आपला तो साडेसात इंच येतोय. आणि रेडीमेड ब्लाऊज कटोरीच आहे तर त्याची कटोरी मोजायची आहे तुम्हासनी, ती सव्वा पाच इंच येते. आपण कटोरी त्याप्रमाणेच कटिंग करणार आहे. मी खालून कपडा सरळ करून घेतलाय. आपण अस्तर कटिंग करायला घेतोय आणि उंची आपली साडेतेरा आहे, त्यात एक इंच प्लस करून साडेचौदा इंचाला आपण उंची घेतली. शोल्डर मी डीप नेक आहे म्हणून पाच इंच घेतलाय. तुम्ही इथं छातीचा सहावा भाग पण शोल्डर घेऊ शकता. मुंडा मी डीप नेक आहे म्हणून मुंडा पण मी पाच इंचच घेतला आहे. तुम्ही त्यात अर्धा इंच, एक इंच किंवा मुंडा कसा मोजायचा तो मी तुम्हाला दाखवते, त्याप्रमाणे तुम्ही चेंज करू शकता. मुंडा लाईन जेवढी शोल्डर आहे तेवढंच मी खाली मार्किंग केलं आणि मुंडा लाईन आखून घेतली. कमर आपली तीस इंच आहे, तीस इंच आहे भागिले चार, साडेसात इंच, चार साडेसात येतं, प्लस ट्रकसाठी एक इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिनिंग, असं आपण टोटल दहा इंच ही आपण कमर घेणार आहे.
भागिले
छातीसुद्धा आपण दहा इंचच घेणार आहे. छाती कमर सेम घेते डीप नेकसाठी. मुंडा लाईनीचा मध्य घ्या आणि मुंडा मी दोन सेप देते, दोन्हीपैकी जो बरोबर बसतो तो आपण कट करणार आहे. आणि मुंडा आता छाती कशी घेतली बघा, छाती छत्तीस आहे भागिले चार नऊ येतं, वजा अर्धा इंच, डीप नेक असला की वजा करायचं छातीमधून, तो साडेआठ येच साडेआठ इंच येतो. शोल्डर पट्टी दीड इंच आहे, त्यात एक इंच प्लस करून मी अडीच घेतलं. मुंडा साडेसात आहे प्लस दीड इंच तो नऊ येतो. तर हे असं मोजायचं आहे. आता हा नऊ परफेक्ट येतो, तर मी वरच्या सेपप्रमाणे मुंडा कटिंग करते. हे बघा, आणि गळा डीप आहे. आता आपण कटोरी, मेन आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. तर मी मागील भाग असा छापून घेते. ही माझी ब्लाऊज कटिंग करण्याची पद्धत आहे आणि ह्याप्रमाणे ब्लाऊजसुद्धा फिटिंगला खूप छान बसतात. याच्या आधीसुद्धा मी प्रिन्सेस ब्लाऊज किंवा फोर ट्रक्स ब्लाऊजचं व्हिडिओ अपलोड केले आहेत. तुम्ही जर ते बघितले नसतील तर जाऊन माझ्या चॅनेलवर बघू शकता. खूप छान फिटिंगला बसतात, परफेक्ट माप बनतं. आपलं छापून झालं आहे. आता तुम्हासनी मागील भाग छापला आहे, तिथून खाली पाऊण इंच मुंडा उतार घ्यायचा आहे. इथं मी पाचला एक मार्किंग करते आणि पाऊण इंच खाली अशी एक मार्किंग करते आणि सरळ लाईन ही मुंडा लाईन आखायची आणि जे पाऊण इंच आपण खाली गेलो इथं आपल्याला एक आडवी लाईन आखायची आणि नवीन मुंडा सेप तुम्हासनी क्रिएट करायचं आहे. हे बघा, हा आपला पुढचा मुंडा सेप झाला. इथं सुद्धा मी दोन सेप देते, दोन्हीमधला जो आपला आता बघा मागील मुंडा आपण नऊ इंच घेतला होता, आतला पुढचा तुम्हासनी दहा इंच घ्यायचा आहे, कारण एक इंच आपण शोल्डरमध्ये मागच्या पुढच्या दाबायसाठी आपण पुढच्या भागामध्ये जास्त घेतोय, तर आपलं इथं दहा इंच बरोबर येत आहे. आता आपली शोल्डर पट्टी पाच इंचाची आहे, तर अडीच इंच गळा रुंदी आणि अडीच इंच शोल्डर पट्टी बनणार आहे आपली. पुढील गळा उंची मी सात इंच घेते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं घेऊ शकता. आणि एक बॉक्स बनवला. आता कटोरीसाठी आपण पाच ते सव्वा पाच इंच तुम्हासनी खाली एक मार्किंग करायची आणि योग उंची हे बघा ब्लाऊजप्रमाणे घ्यायचे, इथं साडे अकरा इंच आहे शोल्डरपासून इथंपर्यंत, आणि शोल्डरमध्ये दाबायला अर्धा इंच म्हणून आपण बाराला इथं अर्धा इंच दाबला जाणार आहे, म्हणून आपण बाराला मार्किंग केली. खालचा भाग मोजायचा आहे, आपला अडीच येतोय, अडीच पावणे तीन जो येईल ते तुम्हासनी खाली मार्किंग करून घ्यायची आहे आणि सरळ लाईन आखून घ्यायची आहे. ही आपली योग पट्टीची लाईन कंप्लीट झाली. आता इथं तुम्हासनी छातीचा सहावा भाग घ्यायचा आहे, पण मी मापाच्या ब्लाऊजवर सव्वा पाच आहे तर मी इथं कटोरी सव्वा पाच इंचाचीच घेते. हे बघा इथं तुम्हासनी दोन इंच सॉरी सव्वा दोन ते अडीच इंच घ्यायचं आहे, मी सव्वा दोन इंच घेतलं आहे. इथं तुम्हाला सरळ लाईन आखायची आहे, मी सरळ लाईन यायसाठी आणि एकदा मार्किंग करून घेतली. हे बघा अशी सरळ वर लाईन आखायची आणि आपण जिथं सव्वा पाच आणि सव्वा दोन केलं तिथून अशी क्रॉस लाईन आणि हा आपला साईड पीसचा सेप झाला. हे बघा हा सेप परफेक्ट येतो, चुकत नाही.
आणि योग सेपसाठी अर्धा इंच ते पाऊण इंच वर जायचं आहे. मी अर्धा इंच गेले, परत कटिंगमध्ये किंवा आखण्यामध्ये थोडंफार वाढतं आपलं, म्हणून मी अर्धा इंचच वर घेतले आहे. आपला साईड पीस कंप्लीट झाला आहे. आपण साईड पीस कट करून घेऊया. योगपट्टी आपण कशी वाढवायची नंतर बघू. आणि हा कटोरीचा भाग आहे, हा आपल्याला वाढवायचा आहे. हा व्यवस्थित कट करा आणि व्यवस्थित ठेवा, कारण हीच ठेवून आपण कटोरी वाढवणार आहे. पुढील स्टेप मी आता कैचीनच कटिंगमध्येच दाखवते, तुम्हाला हवा तसा तुम्ही कट करू शकता. हे बघा, बऱ्यापैकी आपला पुढचा शेप मी गोल घेतला आहे. आणि हे बघा, आपला मुंडा पण कटिंग झाला आहे. आपला साईड पीस कंप्लीट आहे. हे बघा, असा ठेवल्यानंतर हा एवढा खाली येतो आणि हे जेव्हा एकमेकाला जुळवलं जाईल त्यावेळेस आपली पुढचा भाग छातीला आपल्या उभार आहे तर तो असा बसेल आणि ब्लाऊज परफेक्ट फिटिंग बसतो, चुन्या पडत नाहीत. हे बघा इथं, आणि इथं योगपट्टी आपल्याला पाव इंच जेवढा आपण इथं जोडायला लागतं तेवढी वर ठेवायची आहे. आली आणि खाली आता मोजा, इथं एक इंच आहे तर हा एक इंच आपण मागील भागामधून अर्धा इंच कट करणार आहे आणि योगपट्टीमध्ये अर्धा इंच आपण वाढवणार आहे. हे बघा, इथं आपण अर्धा इंच वाढवणार आहे, पण खाली नाही वाढवणार आहे आपण, आपण अस्तरवर वाढवणार आहे. ते मी तुम्हाला अस्तर कटिंग करताना दाखवेल. आता मी हा सरळच कट करून घेते, कारण इथं वाढवला तर आपला पोटाकडच्या साईडला कटोरी वर, सॉरी पोटाकडच्या साईडला योग वर सरकेल, म्हणून आपण फक्त एका बाजूनच फक्त अर्धा इंच वर वाढवणार आहे आणि अर्धा इंच पाठीमागच्या भागामध्ये कट करणार आहे. चला आता आपण कटोरी कशी वाढवायची बघूया. सगळ्यात मेन कटोरी ठेवायला शिका. आपल्याला कटोरी ही अशी मी दाखवल्याप्रमाणे सरळ कटोरी पहिला ठेवून घ्यायची आहे आणि त्याला मी पिन लावून घेतली. आणि जो आपण योगपट्टी आखली होती सेम तशी आपल्याला परत एकदा लाईन आखून घ्यायची आहे. हे बघा, योग उंचीची लाईन आखून घेतली. इथं तुम्हासनी एक इंच पुढं जायचं आहे, जिथं मी मार्किंग करून दाखवले इथं एक इंच तुम्हासनी पुढं जायचं आहे, योग लाईनवर नाही. आणि इथून इथं एक लाईन आखून घ्या. इथं तुम्हासनी हवा तर थोडंफार वाढवू शकता, मी परफेक्टच घेते. इथं एक इंच वाढवलं आपण आणि इकडं तुम्हासनी इथं जो ट्रक्स दाबायचा आहे तेवढं घ्यायचं आहे. मी पावणे दोन इंच घेतलं आहे. इथं तुम्ही दीड किंवा दोन इंच पण घेऊ शकता. तुम्हासनी तेवढा ट्रक्स दाबायचा आहे. छातीला तुमच्या उभार किती पाहिजे, म्हणजे छाती किती फुगली पाहिजे त्याच्यावर तुम्ही तो घ्यायचा आहे. आणि जी आपण लाईन आखली होती त्याचा मध्य काढला. जेवढं आपण पलीकडं वाढवलंय तेवढंच आपण इकडं खालच्या साईडला, कटोरीच्या खालच्या साईडला पण मार्किंग करून घेतली. आणि इथून इकडं जे घ्याल, मी पावणे पाच इंच घेतले, सेम इकडून पण तुम्हासनी घ्यायचं आहे.
हे बघा, आणि इथं आपला क्रॉस बनला. त्या क्रॉसमधून ही लाईन तुम्हाला अशी आखायची आहे. हा आपला कटोरी बरोबर जुळली जाईल, क्रॉस होणार नाही, एका साईडला सरकली जाणार नाही. कटोरी पॉईंट आपला व्यवस्थित बसेल. आपली कटोरी आखून कंप्लीट आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तुम्हाला जर कटोरी छोटी मोठी होत असेल तर इकडं तुम्ही सेप थोडा वाढवू शकता किंवा थोडा आतमध्ये घेऊ शकता, कटोरी जोडताना कमी जास्त होत असेल तर. इथं आपण जेवढा ट्रक्समध्ये दाबला आहे तेवढाच आपल्याला इथं दाबायचं, ट्रक्स जेवढा वाढवला आहे तेवढाच आपल्याला इथं दाबायचा आहे. आणि इथं तुम्हाला एक इंच त्यात प्लस करून घ्यायचं आहे, पावणे दोन पावणे तीन इंच. हे मी तुम्हाला शिवताना दाखवेलच कसं करायचं आहे. हे बघा, ही आपली अशी कटोरी बनणार आहे. खूप छान परफेक्ट कटोरीला कटोरी दबली नाही जात, परफेक्ट छान बसते. म्हणजे आपण जो पावणे दोनचा घेतला आहे आणि इथं पावणे इंच एक्स्ट्रा आहे तर इकडे इकडे शिलाईला जाऊन ती परफेक्ट सव्वा पाचची तयार होणार आहे. हे बघा, हा आपला साईड पीस इथं येणार आहे ह्या पद्धतीनं. आणि तुम्ही जर हे समोरासमोर जोडायला लागला तर आपली कटोरी थोडी खाली निघली पाहिजे, म्हणजे ती जोडताना कमी पडत नाही. आणि ही आपली योगपट्टी. चला आता आपण अस्तर कटिंग करायला घेऊया. साईड पीस तुम्हासनी हवा तिथं ठेवा, फक्त कटोरी ठेवताना काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. हे बघा, मी ह्याला आधी पिना लावून घेते सगळ्यांना. हे बघा, पिना लावून घेतल्या आणि तुम्हासनी हा भाग फक्त सरळ ठेवायचा आहे. हे बघा, हा असा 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 ठेवायचा आहे, असा तिरका नाही ठेवायचा. कपडा असा ताणून बघायचा आहे आणि त्याप्रमाणे. आणि मी साईड पीस किंवा जोही पीस असेल, आपण पेपर कटिंगचा जो पीस आहे तो तंतोतंत कटिंग करते, बिलकुल कुठेही एक्स्ट्रा कपडा सोडत नाही आहे. त्यामुळं आपला ब्लाऊज फिटिंगला परफेक्ट बसेल, लूज पडणार नाही कुठं, काकेखाली चुन्या पडणार नाहीत, मुंड्याजवळ चुन्या पडणार नाही. त्यामुळे आपण परफेक्ट कटिंग करायचं आहे. आपण परफेक्ट आखून घेतला आहे. इथं बाजू तुम्हासनी ही बाजू तुम्हासनी सरळ ठेवायची अस्तरवर, म्हणजे जेव्हा ती समोर लाईन छातीला ती जेव्हा बसेल ना कटोरी त्यावेळेस ती क्रॉस होते आणि ती परफेक्ट ट्रीच होते. आता योगपट्टी अर्धा इंच आपण अस्तरवर वाढवणार आहे. हे बघा इथं ह्याप्रमाणे. त्यामुळं पोटाकडच्या साईडला योगपट्टी वर पण नाही जाणार आणि आपली कटोरी जी कमी प सॉरी योगपट्टी कमी पडलेली ती पण आपली परफेक्ट होऊन जाईल.
मी हे व्यवस्थित ब्लाऊजवर ठेवलं आहे आणि थोड्या लांबूनच कट करते, कारण हे आपण खूप सिल्का कपडा आहे. ह्या कपड्याचं नाव मला आता आठवत नाही आहे, तुम्हासनी आठवत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे मी चिपकून घेणार आहे. थोडं लांबूनच कट केलं आहे, दोन्ही पीस मी एकत्र कट करते, नंतर आपण चिपकून घेणार आहे. चला, आपलं कटिंग कंप्लीट झालं आहे. हे चिपकून पण मी घेतलं आहे, एक्स्ट्रा कपडा पण कट करून काढला आहे. चला, आता हे जेवढं आपण वाढवलं आहे ना, हे किती पावणे दोन, तोच तुम्हाला इकडं ट्रक्स दाबायचा आहे. तुम्ही जर दीड वाढवलं तर दीड, दोन वाढवलं तर दोन, मी पावणे दोन वाढवलं आहे तर मी पावणे दोनचा इकडे एक इंच प्लस करून घ्यायचा आहे. तर परत एकदा शिकू आपण व्यवस्थित. हे बघा, हा पण अशी फोल्ड केली कटोरी, इथून इकडं तुम्हासनी पावणे तीन इंच आणि इथं तुम्हासनी पावणे दोन इंच जे आपण पुढं कटोरी वाढवली आहे तेच तुम्हासनी इथं दाबायचं आहे. आणि वरचा कटोरी ट्रक्स आपल्याला वर एक इंच प्लस करून घ्यायचा आहे. मी एवढं समजून सांगते, प्लीज तुम्हाला समजलं असेल तर मला एक कमेंट नक्की करा. हे बघा, असं क्रॉस एक इंच वर गेल्यामुळं आपला ट्रक्स परफेक्ट बनतो. एक इंच वर जाणं, हे बघा असा टोक परफेक्ट बनतो. सेम दोन्ही घेतलं तर तो बनणार नाही. आता आपण हे पहिला आपण हे एकमेकाला जोडून बघणार आहे. हे बघा, बघितलं जोडून हा परफेक्ट बनतोय. तर आता मी शिवायला घेते. जर तुमचा जास्त होत असेल तर तुम्ही थोडासा पीस साईटून जिकडून आपण वाढवला तिकडून कट करणार आहे, आणि कमी पडत असेल तर हलकासा तुम्ही खेचून घेऊ शकता. पण आपला हा परफेक्ट येतोय तर तुम्ही ह्या प्र ह्या प्र ह्याप्रमाणे शिवून घेऊ शकता. ज्या साईडला आपण पावणे दोन इंच वाढवलं ना त्या साईडनं तुम्हासनी कमी किंवा जास्त करायचे, कटोरी छोटी मोठी होत असेल तर होत असेल तर ह्याचप्रमाणे दुसरी पण तुम्ही बनवून घ्या. योगपट्टी अशा चारी एकत्र आहेत, ह्या काय आपण चिपकून नाही घेतलेल्या आहेत, तर ह्या आपण दोन्ही पिच्छा वेगवेगळ्या काढणार आहे. ब्लाऊजचा कपडा ब्लाऊजच्या साईडला, अस्तरचा कपडा अस्तरच्या साईडला, आणि ह्या असा व्यवस्थित ठेवून घेणार आहे आणि हळूहळू थोडा थोडा एकमेकाला जोडत तुम्ही अटॅच करणार आहात. हे बघा, आपला अस्तरचा कपडा व्यवस्थित आहे, पण ब्लाऊजचा कपडा सिल्की असल्यामुळं ॲडजस्ट करायला जरा त्रास होतो.
आता मी सगळा कपडा फोल्ड करून आतमध्ये घातला आणि आपण योक दुसऱ्या साईडनं पण जोडून घ्यायला लागलो. हे बघा, आता आपली योक दुसऱ्या साईडनं पण जोडून कंप्लीट आहे. आता हे सगळा तुम्हाला उलटा करायचा आहे आणि हिथंपर्यंत तुम्ही टॉप पण करू शकता, पण हिथं फिनिशिंगला आपला ब्लाऊज चांगला नाही दिसत, त्याच्यामुळं अस्तर सगळं आतमध्ये ढकलायचं आहे आणि अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा व्यवस्थित पकडायचा आहे आणि इथे एक तुम्हाला दाब शिलाई मारून घ्यायची आहे. त्यामुळं ब्लाऊज फिनिशिंगला खूप सुंदर दिसतो. त्यामुळं ही टीप नक्की फॉलो करा, तुमचा ब्लाऊजचा लुक वाढेल. आणि वरच्या साईडनं पण आपण दाब शिलाई मारून घेतली आहे. मी योगला ह्या दोन्ही दाब शिलाई मारते आणि एक्स्ट्रा कपडा जोही आहे तो मी कट करून काढला आहे. हे बघा, ही आपली जोडलेली कटोरी मागून पुढून ह्या पद्धतीनं. आणि इथं आपण किती कपडा दाबलाय ते पण मी तुम्हाला सांगते. अर्ध्या इंचाला एक लाईन कमी आहे, म्हणजे अर्धा इंच पूर्ण नाही दा मी कटोरी आणि साईड पीस जोडली, अर्ध्या इंचाला एक लाईन कमी आहे किंवा पाऊण इंचाला एक लाईन जास्त आहे, पाव इंचाला एक लाईन जास्त आहे. मी ह्याप्रमाणे दुसरी पण कटोरी बनवून घेतली आहे, दुसरा पण पीस तयार केला आहे. आता काच बटन पट्टी आपण अटॅच करणार आहे. हे ब्लाऊजच्या मापाच्या ब्लाऊजच्या ज्या साईडला हुक आहे त्या साईडला तुम्ही हुक घेणार आहात आणि हे मशनीवरच आपण हुक आहे पट्टी बनवणार आहे. ह्याप्रमाणे तुम्ही दोन्ही बनवून घ्या. हे बघा, मी ही हुक पट्टी, ही आई पट्टी मी आई मशनीवरच बनवले आहेत. हे आपली तयार आहे. हे तुम्हाला एकमेकाला जोडून बघायचे आहेत, कमी जास्त असतील तर कट करून काढायचे आहेत आणि आपण गळ्या बाजूला अशी तिरकी पट्टी अटॅच करणार आहे. मी करून घे. चला आता आपण मागील भाग बनवायला घेऊया. मी मागील भागाचा व्हिडिओ गळा कसा बनवायचा वगैरे नाही बनवला आहे. तुम्हाला हवा असेल तर मला तसं कमेंट करा. मागील डीप गळा कसा कटिंग केला तो. आपण ह्याला डायमंड लेस लावणार आहे. सिंपल गळा घेतला, गळ्याला दुमटपट्टी लावली आहे आणि ह्या पद्धतीनं डायमंड लेस अटॅच केली आहे. आणि मी तुम्हाला दाखवलं, हा पण दीड इंचा प्रमाण कट कट नाही मारला आहे. आपण जी कमर आहे त्याचा मध्य काढून ट्रक्स मार्किंग केली आहे आणि ट्रक्स घेतला आहे. आणि हे असं जोडायचं आहे आणि खालचा एक्स्ट्रा कपडा ह्याप्रमाणे कट करायचा आहे मागील भागाचा. त्याच्यानंतरच तुम्हाला कमरेला कमरपट्टी लावून घ्यायची आहे.
आपला मागील भागसुद्धा रेडी आहे. इथं आपली अडीच इंचा अडीच इंचाची पट्टी होती तर आपली रेडी अडीच इंचाची आहे. तर आता आपण शोल्डर जोडायला घेऊया. हे बघा, हा भाग पुढचा भाग सरळ याच्यावर ठेवायचा आहे, त्याच्यावर पाठीमागचा भाग ठेवायचा आहे आणि एक्स्ट्रा जी पट्टी आपण पुढं वाढवले ते आपल्याला अशी शिलाई शोल्डर जोडायचं आहे आणि त्याच्यानंतर अशी ओपन करायची आहे. हे बघा, तर हे केल्यानंतरचा आपला अशी दिसणार आहे. मी शोल्डर पट्टी बड्या बऱ्याच वेळ कशी जोडायची सांगितली आहे, त्याप्रमाणे तुम्ही जोडून घ्या आणि त्याच्यानंतर अशी एक शिलाई मारून घ्या, म्हणजे हात शिलाई करणं सोपं जाईल तुमचं. आणि इकडं थोडासा दिसतो कपडा, तो सुद्धा कट करून काढायचा आहे. तर हे काढल्यानंतर त्यामुळं ब्लाऊज तुमचा फिनिशिंगला सुंदर बसतो, फिटिंगला चांगला बसतो सॉरी. आणि इकडं पण तुम्हाला मोजून घ्यायचं आहे, जोही एक्स्ट्रा आहे तो कट करून काढायचा आहे आणि त्याच्यानंतरच बाही जोडायला घ्यायची आहे. मी बाही कशी बनवली किंवा ही पॅटर्नची बाही आहे याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, नसेल बघितला तर जाऊन बघू शकताय माझ्या चॅनेलवर. आणि आपली शोल्डर पट्टी बरोबर दीड इंचाची आहे. आणि आता तुम्हाला इथं ब्लाऊज सरळ ठेवून शिलाई मारायची आहे, एक्स्ट्रा कपडा कट करून काढायचा आहे. त्याच्यानंतर हा आपली फिटिंगची शिलाई आहे. आता इथून तुम्हाला फिटिंग करायला घ्यायचं आहे. आता कमरेचा चौथा काय निघाला होता साडेसात, तर तुम्हाला मुंडा साडेसात, दंड साडेसहा ह्या गोष्टी बघायच्या आहेत आणि इथं मार्किंग करायची आहे. इथं साडेसात इंच. हे बघा, आपली हुकाय पट्टी एक्स्ट्रावाली आहे ती मोजायची नाही आहे. इथं साडेसातला मार्किंग केली. मुंडा आपला किती आलाय साडेसात इंच. मुंडा तुम्ही साडेसातला मार्किंग केली की छाती त्यात एक इंच वाढून साडेआठला येणारच आहे, तुम्ही मोजून बघा. हे बघा, आणि दंड साडेसहा आणि इथं सरळ लाईन आखायचे. व्हिडिओ पूर्ण बद बघितल्याबद्दल thank you. Video आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.